सगळ्यांनी आता लक्ष द्या, आपल्या समोर प्लास्टर केलेली आडवी आलेली ती भिंत पाहतो. त्या भिंतीपासून आपण उभे आहात. या ठिकाणाला छत्रपती शिवरायांचा याला प्रशस्त असा राहता राजवाडा म्हणतात. पण शिवरायांचा आपण राजवाडा त्यावेळी पाहिला असता तर दोन मजली शिवरायांचा महाल उंच होता, महालावर कवर होतं. रायगड हा पूर्ण आपण आता भग्न अवस्थेत पाहतो. मग या इमारतींवरती उतारत्या छपराचं छत होतं, ते म्हणजे सागाची लाकडं आणि कुंभार नळीची कौलं. इंग्रजांचे दोन अधिकारी होते, कर्नल रॉथर आणि मेजर हॉल. दोन ब्रिटिशांनी दहा मे अठराशे अठरा मध्ये रायगड किल्ल्यावरती हल्ला केला. गडावरचं लाकडी इमारत, लाकडी छत जळून गेलेले आहे. शिवाजी राजे कोणासमोर शरण गेले नव्हते, झुकले नव्हते. आपले किल्ले इंग्रजांनी उद्ध्वस्त केले. मराठी एक शेर आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. मराठे शेवटपर्यंत इंग्रजांना लढत गेले, पण आपले किल्ले इंग्रजांनी उद्ध्वस्त केले. मग रायगड किल्ल्यावर आपण आता पडक्या वास्तू पाहतोय. तुम्ही गडावरती वीट बांधकाम पाहता, पेशव्याने केलेलं आहे आणि दगडाचं बांधकाम महाराजांच्या काळातलं, शिव काळातलं आहे. महालाच्या चारी बाजूला खिडक्या, या खिडक्यातून पहारेकरी पहारा करायची, टिहलणी करायची. शिवरायांचा मुक्काम महालात असेल तर चारी बाजूला कडक पहारा होत होता. महालाच्या आतून पैठणी कापडे, मखमलीचे पडदे, आतून मशालीच्या उजेडात शिवरायांचा महाल त्यावेळी सजवला जात होता. आणि त्या महालाचं वैभव चारशे वर्षापूर्वी कसं असेल कल्पना करा. याच महालात आपल्या राजांचं दहा वर्ष वास्तव्य होतं, पण शिवरायाने आपला अखेरचा प्राण सुद्धा याच ठिकाणी इथे सोडला. पहा, ती तारीख होती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये शनिवारी दुपारी बाराच्या प्रहरला राजाने आपला अखेरचा प्राण इथे सोडला. आणि इथूनच एक किलोमीटर महादेवाचं मंदिर आहे, जगदीश्वराचं. राजे महादेवाचे भक्त होते म्हणून महाराजांना महादेवाच्या मंदिरासमोर अग्नी दिली. निधन इथे झालं आणि जन्म हा शिवनेरी गडावरती झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये. वयाच्या पन्नास वर्षात राजांचं निधन झालं आणि वयाच्या पन्नास वर्षात तीनशे अठ्ठावीस किल्ले होते. या तीनशे अठ्ठावीस किल्ल्यांची राजधानी म्हणून निवड केलेला Raigad killa, राजासारखा गड, गडासारखा राजा, राजासारखं धन, धनासारखं मन आणि मनासारखा राजा. म्हणून राजाने अवघ हिंदवी स्वराज्य पन्नास वर्षात उभं केलं. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हा माणिक मोती दुसरी धन दौलत नाही. हा बेडरूम होता, साईडला पाण्याच्या टाक्या, त्या काळची लोक खांद्याला कावड लावून कावडीने आणून पाणी इथे ओतायचे. ही पाण्याची टाकी, बाजूला स्नानगृह पाहून आपण पुढे जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धान्य कोठार ग्रानरी असं म्हटलंय की इंग्रजांनी या गडाला चारी दिशेने तीन महिने किंवा सहा महिने या गडाला वेढा मारला. इथल्या गडावरच्या लोकांना धान्य पुरेल अशा प्रकारे या कोठारांमध्ये धान्याचा साठा स्टोअर केला जायचं, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. मग शिवाजी महाराजांच्या नंतर सतराशे तेहतीस ला या गडावरती बाजीराव पेशवे आले, दुसरे बाजीराव हे पुण्यातून कारभार करायचे. मग त्या पेशव्यांनी या कोठारांचा कैदी वापर केला.
जो इथे गडावरती चोरी, लबाडी, गद्दारी करेल त्याला कोठारात सात दिवस शिक्षा दिली जायची. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला की त्याच्या हातपाय बांधून त्याला गोंत्यात भरला जायचा. हा गोंता बांधून पुढे पनिशमेंट टकमक पॉईंट या टोकावरून त्याचा कडेलोट केला जायचा. म्हणून या कोठारांना कैद्यांची कोठारी सुद्धा म्हटले. आपण धान्याचे कोठार पन्हाळगडावरती जर पाहिले तर मोठमोठे आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती असे तीन कोठार आहेत. म्हणजे वरून धान्य टाकलं जायचं आणि खालून काढलं जायचं. मग इथे छोटे का, तर यांना कोकणात कणगी किंवा पेव असे म्हणतात. खालच्या साईडचे अष्टप्रधानांचे वाडे, समोर हा उंच डोंगर दिसतो भुहिरीचा डोंगर. या डोंगराच्या पलीकडे प्रतापगड आणि महाबळेश्वर आहे. म्हणजे इथून पंच्याहत्तर किलोमीटर प्रतापगड आहे, तिथून प्रतापगड पासून अठरा किलो किलोमीटर महाबळेश्वर आहे. तर हे दोन किल्ले इथून दिसतात पण क्लायमेट क्लिअर नाही. तसं म्हटलं तर रायगडावरून राजांना आठ किल्ल्यांचं दर्शन व्हायचं. तोरणा, लिंगाणा, राजगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड, प्रतापगड आणि महाबळेश्वर असं आठ किल्ल्यांचं दर्शन व्हायचं. तर या पूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत. या सह्याद्री पर्वतरांगानेच या रायगडाला चारी दिशेने वेढलाय. बघा, आपण गडाच्या पायथ्याला आलो आणि गडाकडे आपण नजर टाकली तर फक्त हा डोंगर दिसेल, गडावरचा परिसर दिसत नाही. गडावरून पाहिल्यानंतर पूर्ण परिसर दिसतो. म्हणजे खालून येणारा शत्रू जरी चाल करून आला तर तो काही करू शकत नव्हता. म्हणजे गडावरचा शत्रू सहज अटॅक करू शकत होता. हे धान्य कोठार बघा, मग आपण राजांचा राहता राजवाडा पाहूया.